हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक मानले जाणाऱ्या सांगलीच्या मिरजेतील मिरासाहेब दर्गाह उरसाला सुरुवात झाली आहे. हजरत ख्वाजा शमणा मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा दर्गाहचा यंदाचा हा सहाशे एक्कावन्नावा चादर अर्पण करून उरसाला शुभारंभ झाला.
चर्मकार समाजाच्या वतीने मानाचा गलेफ आणि उरूस आहे.
पहाटेच्या वेळी चादर अर्पण विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी चर्मकार समाज बांधवांसह हिंदू आणि मुस्लिम बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील आठ दिवस हा उरूस सुरूच राहणार असून या निमित्ताने विविध धार्मिक आणि संगीतमय कार्यक्रम पार पडणार आहेत.
समता, एकता, बंधुता, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत खाजा शामना मीरा यांचा आज सहाशे एक्कावन्नावा एक्कावन्नावा उरूस आज सुरुवात झालेली आहे. चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज या उर्साची सुरुवात झालेली आहे. त्याचे सध्याचे कार्यवाहक श्री प्रशांत सातपुते, आमचे समस्त चर्मकार समाज आज या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय भक्तिभावाने आज या ठिकाणी हा गलप अर्पण झालेला आहे. भजन, कीर्तन, कव्वालीच्या नादामध्ये आज हा या ठिकाणी अतिशय शांततेच्या वातावरणात हा गलप या ठिका- या ठिकाणी अर्पण झालेला आहे. वर्ष हा सहाशे एक्कावन्नावा उरूस आहे आणि या उर्सासाठी समस्त राज्यातून, देशातून, कर्नाटकातून समस्त चर्मकार समाज, सर्व त्यांना मानणारे भाविक आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडलेला आहे. मिरजेच्या उर्साला सुरुवात झाली असे मी सांगतो. अतिशय भक्तिमय वातावरणात हा गलप आज आमच्या चर्मकार समाजाने अर्पण केलेला आहे. महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, देशातून, समस्त विभागातून आज या ठिकाणी त्यांचे भाविक आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर हिंदू आणि मुस्लिम आमचे भाविक या ठिकाणी हजर असतात. अतिशय समता आणि एकतेचा संदेश देणाऱ्या या सुफी संत असलेल्या हजरत खाजा शमना मीरांचा उरूस आज चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज सुरुवात झालेला आहे.